तर मित्रांनो बघू शकता तुम्ही पुण्यात नजारा कसा इच्छा तर नमस्कार मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे आपल्या एक इच्छा एक नवीन ब्लॉग मध्ये बलगोडे तर आज आहे आजचा आपला एकशे पन्नास मधला दिवस तिसरा आहे मित्रांनो पण आज आपल्याला आहे एक लग्न आपल्याला जायचं आहे गावाला रातचं नियोजन आपल्या गावाला जायचं असणार आहे रातचं दिवसभरात दिवस तिसरायचं दिवस रातचं सगळं पण आजचा दिवसभरात आपल्याला काहीच नियोजन होणार नाही कारण आपल्याला जायचं निघायचं आहे लग्नाला टोटल तीन तासाचा प्रवास आहे आपल्याला गाडीवर जायचं म्हणून त्यामुळे वेळ लागणार पाऊस पण आहे त्यामुळे आजचा दिवस आपला आयुष्यातला दिवस तिसरा मधला काहीच नाही होणार त्यामुळं जा वाया जाणार आजचा जेव्हा काम हो सर्वच कामं होत नाहीत आयुष्यात सर्व कामं बघून सर्व करायला लागते आपल्याला बिझनेस पण रन करायचा आहे मिल्क प्रोडक्शन हाऊस आणि प्लस आपल्याला अजून कार मॅन्युफॅक्चरिंग चाळीस करोडचं बजेट चाळीस करोडचं बजेट एक प्लसिफिजर फॉर्च्युनर एक थार सहा एक बंगला एवढे आपल्याला दीडशे दिवसात स्वप्न पूर्ण करायचे प्लस आपलं क्रिप्टो मार्केट पण चालले प्लस आपलं इंडियन मार्केट पण चालले इंटरनॅशनल पण मार्केट आहे परत अफलेट मार्केटिंग चाले तर अजून बरेच कामं चालेल तर सध्या एक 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 दिवस जसा होईल असं तुम्हाला सांगणार आहे शुभप्रभात मित्रांनो सर्वांना परत एकदा आज आहे तर आत्ता सध्या आपला अभ्यास चालला होता सामान्य ज्ञान मेघा जी बल सर अपन वाच छत्रपति शिवाजी महाराज बता बूजी राजेश जाधव सिन्द खेड़कर जाधव घर देवगिरी से पंद्रह पन्ना ही तो वाचत बाबा शिवा छत्रपति शिवाजी महाराज तर मित्रांनो आपण काम चालले बघू शकतो आपण सकाळ तर आपल्याला जायचं आहे लग्नाला गावाला जायचं आहे आणि त्यात आज आहे फ्रेंडशिप डे तर सर्वांना फ्रेंडशिप डेच्या हर दिपेक्षा त्या त्या मस्त राहाय तर आज <laughs>

मस्त या गावाचा ब्लॉग आज दिवस तिसरा पण आज आपलं नियोजन बिघडलेलं आहे तर आजची कुठलीच कामं नाही ते आता उद्याची आहे दिवस चौथा म्हणजे आपण तिसरा चौथा जे दोन्ही एक सात कवर करणार उद्याचे पर्याय आता मस्त की आपण चाललेलो आहोत तसं हिरवगार झाले सगळं खायला भरपूर आहे दिवाळी दिवाळी पर्यंत डिसेंबर पर्यंत चाललंय आपण गाव छान पेगे तर मित्रांनो बघू शकता तुम्ही पुण्याचा नजारा कसा आहे छान पेगे तर मित्रांनो आता आपण करणार आहोत थोडस लॅपटॉप आपलं ट्रॅकिंग गोल्ड ट्रॅकिंग काय असेल ते तुम्हाला आहे कारण आपल्याला ट्रॅकिंग नोशन ट्रॅकर वरती आपल्याला गोल सेट करायची तर ते दाखव तुम्हाला बघू शकता हे आहेत गोल ट्रॅकर कंटेंट कॅलेंडर आपले ट्रॅकर सगळं आपण सेट केलेलं आहे तर आताच आपण घरी आलेल्या मित्रांनो नवी दिल्ली थोडंसं काम केलं बाहेरचं तर आता आपलं महत्वाचे काम करू जरा थोडंसं आज आपल्याला क्रिप्टोमध्ये बघायचं आहे मार्केटमध्ये क्रिप्टो प्लस आपलं इंडियन मार्केट त्याचा स्टडी करायचं आहे कारण टार्गेट लेम होतो आपलं तर थोडे थोडे इन्व्हेस्टमेंट करायला शिकायला तर सध्या मित्रांनो आपला एक बिझनेस चालू करायचा तर विल्क प्रोडक्शन फॉर्मचं विल्क प्रोडक्शन चालू करायचं आपल्याला त्यासाठी आपण लो डिझाईन करतोय चारु तर आपल्याला लो डिझाईन करायचं आहे कॅनवा वापरू तर आता सध्या आपण हे बेस्ट बघितले तर आपल्याला हा जरा पहिला लोकल फार्म ट्रेड आहे त्या जागी आपल्याला आपलं प्युअर गुडनेस तर जरा लोग गोड बघतोय त्या हिशोबाने आपल्याला जरा थोडंसं तयार करायचं मस्त पैकी जरा डिझाईन करायची चालले त्या हिशोबाने आपण चालले डिझाईन करायचं चालले तर कारण आपल्याला बिझनेस रन करायचं आहे कारण आपल्याला टार्गेट मोठे आहे ना मित्रांनो चाळीस आरचं आहे फक्त दीडशे दिवसात